उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. रात्री एकनाथ शिंदे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. दिल्ली दौऱ्याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. रात्रीच एकनाथ शिंदे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांचा हा दिल्ली दौरा नेमका कशासाठी आहे, कोणकोणत्या नेत्यांना ते भेटणार आहेत, कुणाची भेट घेऊन कुणाशी कोणत्या मुद्द्यावर चर्चा करणार आहे, हे मात्र अद्याप कळलेलं नाही. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, काय नेमकं घडलेलं आहे? एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्यासाठी गेलेले आहेत, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे, कुणाला भेटणार आहे?
काल रात्री अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत, परंतु अजूनही ते कारण गुलदस्त्यात आहे. कशामुळे भेटणार आहे, कोणाला भेटणार आहे, कोणावर मिटिंग होणार आहे. सर्वात महत्वाचे दोन कारण समोर येतात ते सूत्रांची माहितीनुसार एकतर आज दिल्लीच्या निवडणुकीचं हे निकाल आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ही एक भेट असू शकते. दुसरं म्हणजे ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे, एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज चाललेले आहेत, त्या अनुषंगाने दिल्लीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी कदाचित एकनाथ शिंदेला बोलवून घेतलं असेल, त्यांची एक, एक कुठेतरी भेट होऊ शकते. अमित शहा किंवा मोदी, मोदीचे जे भाजपाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांची एक भेट कुठेतरी होऊ शकते आणि त्या ह्या सर्व सर्व गोष्टीवरती चर्चा होऊ शकते, अशी ही एक चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच एकनाथ शिंदे जे दिल्लीला गेलेले आहेत ते त्याचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे, परंतु अशी एक चर्चा सुरू आहे. वरिष्ठांनी वरिष्ठांची भेट होऊ शकते आणि दिल्लीचं जे रिझल्ट आहे, निकाल आहेत निवडणुकीचे ते आहेत, त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने गेले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.